राज्यातील तब्बल दोनशे बारा नगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय. नगरपालिकांसाठी राज्यात चार टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी नगरपालिकेच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली. विशेष म्हणजे यावेळी नगराध्यक्षांची निवडणूक थेट जनतेमधून होणार असल्यानंतर निवडणूक रंगतदार होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यामुळे मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाणे हे तीन जिल्हे वगळून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात एकशे पासष्ट नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, ज्याचं मतदान सत्तावीस नोव्हेंबरला होणार आहे.
पहिली फेज जे सर्वात मोठी राहणार आहे त्यामध्ये पंचवीस जिल्हे पंचवीस जिल्ह्याचा समावेश आहे. एकशे पासष्ट नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहे आणि मतदान सत्तावीस नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि मतदान झाल्याबरोबर अठ्ठावीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मनसेकडून हालचालींना वेग आलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शाखांना भेटी दिल्या. उद्धव ठाकरे दक्षिण मुंबईतल्या दहा शाखांना त्यांनी भेटी दिल्या. कुलाबा, फोर्ट, क्रॉफर्ड मार्केटमध्ये जाऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. तिकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही वरळी आणि भायखळ्याच्या शाखेला भेट दिली आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्याचा प्रयत्न केला. तसंच कामाला लागण्याचे आदेशही देण्यात आले. फेब्रुवारीत महापालिका निवडणुका होणार असल्यानं दोन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी बनवलेले प्रभाग हे काँग्रेसला मान्य नसल्याचं वक्तव्य काँग्रेस नेते विलास मुत्तेमवार यांनी केलंय. प्रभागांसंबंधी आपण कोर्टात दाखल मागणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. भाजप नेते नितीन गडकरी यांच्यावर निशाणा साधत त्यांनी तीव्र शब्दात टीका केली. भाजपचे नेते त्यांच्या पत्नी यांच्यासाठी जागा सुरक्षित राहाव्यात आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी पूरक अशी सगळी रचना केल्याचा आरोप मुत्तेमवार यांनी केला आहे.